कोजागिरी पौर्णिमेचा मुहूर्त साधत नासिक पुणे हायवेवर नाशिकरोड येथील सिन्नर फाटा येथे हॉटेल राजवाडाचा शानदार शुभारंभ. ॲडव्होकेट प्रकाश निवृत्ती ताजनपुरे, श्री मंगेश निवृत्ती ताजनपुरे, ॲडव्होकेट प्रतीक प्रकाश ताजनपुरे यांच्या मार्गदर्शनात धनंजय मंगेश ताजनपुरे यांच्या आयोजनात सिन्नर फाटा नाशिकरोड येथे हॉटेल राजवाडा स्थापन करून या हॉटेलचा शानदार शुभारंभ फीत कापून करण्यात आला. त्यावेळी सत्यनारायणचे पूजन देखील आयोजन केले होते. उपस्थित असलेल्या मान्यवरांनी हॉटेलची पाहणी करत श्री सत्यनारायण पूजेचा प्रसादही घेतला. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी, हितचिंतकांनी आयोजकांचा सत्कार करीत त्यांच्या हॉटेल राजवाडा यास भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
उपस्थित झालं स्टार्ट. उपस्थित सर्व नाशिक रोडवासियांनो, आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर एक मराठमोळं जेवण असावं, व्हेज आणि नॉनव्हेज, त्याकरता आमचे ताजनपुरे कुटुंबियांतर्फे हॉटेल हे राजवाडा जे आहे हे आम्ही उभारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण आपल्या घरगुती पद्धतीचं जेवण मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याकडे खासियत म्हणजे आपण स्वतः जो बकरू आणणार आहे, स्वतः बकरू आपण कापून त्याचं हे करणार आहे. आणि व्हेजसाठी आपल्याकडे जे कुक आहेत, एक चांगले आपल्याकडचे चांगल्यापैकी कुक आहेत. तरी मी सर्व नाशिक रोडवासियांना, परत जे बाकीचे बाहेरचे आहेत त्यांना एक आवाहन करतो की आपण यावं, आम्हाला आपली संधी द्यावी. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नाशिकरोड सिन्नर फाटा इथे हॉटेल राजवाडा अस्सल मराठमोळं जेवणाचं उत्कृष्ट असं हॉटेल झालेलं आहे. या हॉटेलचं म्हणजे सर्व घरगुती मसाल्यातून बनवलेलं आपल्याला नॉनव्हेज आणि व्हेज हे दोन्ही मिळणार आहे. आणि नाशिक रोडला असं भव्य असं राजवाडा हॉटेलचं उद्घाटन झालं तरी मी सर्व खवय्यांना विनंती करतो, आपण एकदा अवश्य हॉटेल राजवाडा, सिन्नर फाटा, नाशिकरोड इथं भेट द्यावी ही विनंती करतो. धन्यवाद.
Hotel Rajwada veg non veg family restaurant Kojagiri पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर सुरू झालेलं असून आमच्या हॉटेलमध्ये अस्सल घरगुती मसाल्यात बनवलेले खाद्यपदार्थ व्हेज तसेच नॉनव्हेज उत्तम स्वादिष्ट आणि विविध प्रकारामध्ये उपलब्ध असून फॅमिलीसाठी अत्यंत सुशोभित अशी आसन व्यवस्था आणि प्रेमळ तेवढाच तत्पर असा कर्मचारी वर्ग. त्यामुळे अस्सल घरगुती मसाल्यातील विविध आपल्या आवडीचे खाद्यपदार्थ चाखण्यासाठी आमच्या हॉटेल राजवाडाला एकदा अवश्य भेट द्या, असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले.
आज आपल्या नाशिक रोडमध्ये आपण सेवेत घेऊन आलो आहे हॉटेल राजवाडा. येथे उत्तम प्रकारचं, उत्तम मसालेदार असं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण मिळेल. नाशिककरांनी लवकरात लवकर याचा आस्वाद घ्यावा आणि एकदा अवश्य भेट द्यावी.
हॉटेल राजवाडा उद्घाटन प्रसंगी ॲडव्होकेट प्रकाश निवृत्ती ताजनपुरे, मंगेश निवृत्ती ताजनपुरे, ॲडव्होकेट प्रतीक प्रकाश ताजनपुरे, धनंजय मंगेश ताजनपुरे यांच्यासह नातेवाईक, हितचिंतक, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवर तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.